तर नमस्कार मंडळी, चला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघालो आहोत बस्ता बांधायला आणि काय आता लग्न सराई चालू झालेली आहे ना, तर चला दाखवतो तुम्हाला आता आम्ही आता बस्ता बांधायला. आणि सोबत आहे बघा कोण, बायको पण आहे, हाय कर हाय. तर आता आम्ही निघालो आहोत मरीन लाईनला. तिकडे मामा येणार आहे, मामी येणार आहे आणि अजून नवरीबाई आमची, तर नवरी पाहिजेच ना. तर चला तिकडे आता भेटू आपण डायरेक्ट मरीन लाईनमध्ये. तर फायनली आता मरीन लाईन स्टेशनला पोचलो आहे. झालं आहे लेट आता, कारण आता ट्रेन पण लेट, आज रविवार आहे, रविवार लेट बसल्यामुळे सर्व ट्रेन पण लेट आहे सर्व आज. तर चला आता मरीन लाईन स्टेशनला उतरलो आहे, जातो आहे आता विठ्ठलवाडीमध्ये, तिकडे आता बस्ता बांधायचा आहे. फक्त देवाला एकच इच्छा सांगतोय देवासोबत की आमच्या नवरीला जास्त साड्या आवडू नये बस. ते एका दोन साड्या इकडे पण येतील. हे बघा खुश आहेत जरा साड्यांमध्ये घ्यायला. तर चला आता भेटू डायरेक्ट विठ्ठलवाडीमध्ये. तर फायनली आता कुमकुम क्रिएशनमध्ये आम्ही आता पोचलो इकडे. आणि कुमकुम क्रिएशनमध्ये चला दाखवतो तुम्हाला आतमध्ये. इकडे यांचे ओनर आहेत कुमकुम क्रिएशनचे. सर आपलं नाव?
प्रवीण रावल.
प्रवीण रावल. ये देखो उनको बता दो आपको सब व्हेरायटी तुम्हाला दाखवतो. इकडे खूप व्हेरायटी आहेत. संडे चालू आहे आणि बस्त्यासाठी खास तुम्हाला होलसेलमध्ये मिळतील इकडे साड्या सर्व. तर आमचा बस्ता तिकडे चालू आहे.
एक फोन कर तुमच्या ह्यांच्या कोकणच्या
तर आमची आता तुम्हाला नवरी पहिले दाखवतो. नवरी कुठे गेली?
हा.
ही बघ, ही नवरी आहे, हिचा आता बस्ता चालू आहे. अरे तोंड तर दाखव. आणि बा तिकडे पण आहे, तिचा पण बस्ता बांधायचा, पण टाइम आहे अजून तिचा. हा, ते हिचे वडील इकडे पाठीमागं माझे आहेत मामा, आणि हे पण हे अजून इकडे एक मामा आहे, ते तिचे वडील राजेंद्र. तर चला आता बस्त्याची तयारी चालू आहे इकडे. आता साड्या झाल्या की नाही सिलेक्ट आपल्या? काय कुठली सिलेक्ट केली हो?
नाही आमच्या नाही केली.
केली केली दोघांनी केल्यावर होईल ते.
आधी एक तर एक करा.
ही नवरीची आई आहे, हे बघा इकडे तोंड बघून ठेवा.
कोण आहे?
युट्यूबला
किती झाल्या किती? ए कुठली गेलीस सिलेक्ट, कुठली गेलीस?
अजून अजून ना झाले अजून
नाही अजून?
त्या कशा करते?
ते नंतर करू.
मग
आधी आधी ठेव, आधी ना बंद करून ठेव तू इथे बस ये.
आम्ही काय, आम्हाला काय समजतं थोडी त्यामध्ये काय. तुम्ही आता बघा आता मोठ्याने, आमचा अजून टाईम आहे.
ते काढाय सांगा तिथे.
आतले काढा तुम्ही.
और दिखा और दे, ये रिटर्न कर दे.
साडी घेतला आपण त्यातलाच आहे ना?
सिलेक्शन अजून चालू आहे.
इसका क्या प्राइस है अभी निकाला वो?
280 वाली.
280.
कितने तक देंगे?
लास्ट कितने तक देंगे?
हा मस्त आहे ना? हाय घ्या.
जो भी रहेगा बांध रख देंगे आपको.
ते हा घे. ह्या पोरीबरोबर ते काय होत असतं.
और तीन का अच्छा वाला दिखा.
नंतर त्याला काय आपण बसता वाईट असताना देतो मरीन ना, तेव्हा त्याला बोलायचं, आधी नाही बोलायचं.
अरे नको.
बायकांचा कारभार लय बेकार गो एकदम. हे बघ, हे पण तयार आहे इकडे अजून, फक्त वाट बघताय हे लग्न कधी होत आहे. अजून एक 2 नंबर आणि 3 नंबर वाट बघताय तो ही पहिली कधी लग्न करताय.
550
या तिचा आमचा आहे. तुझं लग्न किती तारखेला आहे? 7 मेला.
दाखवा सांग त्याला पॅटर्न दाखवा सांग आपल्याला दोन चार.
दाखवा पॅटर्न दाखवा.
हे आमच्या तिकडे मामा बसलेत आरामात.
बा आपल्याला माहिती पडेल, दाखवल्या माहिती पडेल ना.
आता दुसरी व्हेरायटी चालू केले चेकला. एक व्हेरायटी झाल्या, चॉईस तिकडे त्या ठेवलेल्या आहेत 9 साड्या. आणि आता दुसरी घेत आहेत.
इसका रेट क्या है?
550.
हाँ, इसका नीचे वाला नहीं है?
ऐसा मत करो तो इसमें तो साड़ी खुल जाएगी.
नेव्ही ब्लू कलर हा वाला नेव्ही ब्लू.
अरे सही मीटर और बार पे फर्क है.
त्या 3 झाल्या, त्या 3 फिक्स झाल्या काय?
एक सगळं
ह्या वरती ठेवा पाहिजे.
आता आता काय कोणत्या
आता काय
आता कुठल्या घेत आहेत अजून?
तो पण पिवलाच कलर ना बाबा. पिवला कलर
आणि सदूच्या सदू तुझ्या पण चॉईस करायच्या बाकी आहेत ना अजून? तुझा मेन आहे तुझा. हा सदूचा मेन आहे अजून.
तिला का आपल्याकडे जास्त नाही.
हा
त्यांचं नवऱ्या करून
आला साड्यांचा ढीगच ढीग लागलाय.
एका लाईन ठेव, लाईन ठेव, म्हणजे सगळं येऊ दे साडी चक्कर ना, नंतर आपण बघू शकतो.
फुल होलसेल, जेवढ्या पाहिजे तेवढ्या बस्त्यामध्ये घ्या.
त्याच्यामध्ये कपडा
550 की
हा बघा सर्व बसल्याच येते एकदम. ही पण दाखवा आणि ती पण दाखवा. घेणार मात्र 1-2, पण ही पण दाखवा आणि ती पण दाखवा. अजून वरती पण आहे, वरचा त्यांना विचारतो आधी दाखव की नको तो आधी, नंतर तुम्हाला दाखवतो. शॉप कुमकुम क्रिएशनमध्ये आहे, कालबादेवीमध्ये. तुम्हाला ॲड्रेस मी तुम्हाला देतो ह्याच्यामध्ये, तुम्ही येऊन बघा कधी पण. सदू, हे सदू, अरे ह्या कोणाला,
मम्मीला विचार.
ह्या कोणाला?
अरे आकाश आहेत, मावश्या आहेत असत्या ना
अच्छा अच्छा, आकाश मावशाच ना काय? या आत्या बित्यात ना घ्या बरोबर चांगल्या बघून. आता आत्याच ना राग बीग आला नंतर लग्नामध्ये वांदे होतील तुमचं परत.
आत्या. बस एवढा काय
तुझा टाइम आहे अजून, तू 3 नंबरला आहेस, तू जास्त अजून नको.
इसमें भी कंफ्यूज हो जाएंगे और दिखाओगे तो और कंफ्यूज हो जाएंगे.
अजून 2 नंबरचा बाकी आहे.
ह्याच्यामध्ये कलर आपण नंतर घेऊ शकतो, कुठचा पाहिजे तो, फक्त यातलं पसंत करायचे हो. चॉईस करायचं
भाई या बस्ता बांधायचा म्हणजे लय बेकार काम हो. दिवस दिवस जातं पण काय चॉईस होत नाही.
बघा लवकर. म्हणजे बघा बाय, कपडे बघा याच्यात.
आतापर्यंत 9 आणि 3 12 साड्या झाल्यात फक्त चॉईस. अजून तर लय बाकी आहेत. आता या साड्या आहेत त्या आत्यास मावशासना घेत आहेत,
कलर भेटेल नंतर बाकीचे.
कपडा शायनी थोडा.
नवरीच्या आत्यास नवरीच्या मावशास. बघू आता कुठल्या कुठल्या घेत आहेत. साड्या साड्या हो का,
मम्मीला देण्यासाठी जाईल ना.
जिकडे तिकडे बघाल तिकडेच साड्या.
किती घ्यायची सगळी?
बाया बस्ताचा येडा ना लय बेकार. म्हणजे आता एवढा फिरवतायत ना मार्केटमध्ये. आता हे बघा इकडे आता सर्वांना भूक लागले, खाताय तिकडे. आता पण पण वडापाव खातोय, खूप भूक लागले. इथं फेमस वडापाव आहे. हे बघा इकडे
झवेरी बाजार का फेमस.
झवेरी बाजारचा फेमस वडापाव खातोय आता. आमच्या मामाने सांगितलं फेमस आहे, आता बघू खाताय पहिल्यांदा. पण चला अजून बस्ता बाजारचा बाकीच आहे. आज होल का नाही का माहिती नाही.
नवरीला दाखव खाते.
मग खाताय दाखवली त्यांना खाताना, आता काय करू.
हे कागद घ्या.
चहाला बोलता तर बस्ता काय लग्नाचा बस्ता काय खायची कामा नाही. हा बघा आमचा सर्व वराट फिरताय बघा, हा सर्व वराट फिरताय. अजून काय एक साडी पसंत झाल्या नाही अजून काय. मगाशी एका शॉपमध्ये गेलो तर नाही तिकडे काय पसंत नाही आल्या, तिकडचा कॅन्सल झाला. आता दुसरीकडे जातोय. आता सुतारवाडीमध्ये आलोय, तर बघूया इकडे तरी फिक्स होत आहे की नाही होत आहे यांचं. तर चला बघूया आता. तर आता दुसऱ्या कल्पतरू शॉपमध्ये आलोय, बघूया आता इकडे तरी काय यांना चॉईस होतंय का. म्हणजे चॉईस झालंय. या बायकांचं काय सांगू शकत नाही, हसण्यामध्ये घेतात.
कलर
या 9 चॉईस केले नाही तिकडे बाजूला ठेवलेले आहेत.
चांगला आहे.
हां, हा दोन बाजूबाजूला नवऱ्या बसले आहेत आरामात एकदम. इकडे चॉईस चालू आहे आता.
बोल राजू.
ह्या कोणाला घ्यायचे आहेत आता?
बोलतो
ह्या त्यांच्या आईना, मामींच्या.
आणि या मावशीसला आणि
हा एकच घेतलाय, हा सेमच आहे हा जरा. हा.
मी काय बोलतोय, थोडं थोडं सगळं ना मी नुसतं एक गिरायक मला कसं रेडी आहे ना थोडं. मी अजून हात कलर देतो, थोडं थोडं खाली सरतो.
साड्या साड्या आहेत पण काय चॉईस पण व्हायला पाहिजे ना. आणि आमच्या बजेट पण, आमच्या बजेटमध्ये पण भेटत नाही ना. आता बायको बघतोय, तुला चॉईस करू नको हा, आपल्याला चॉईस करायचं. बायकोला सांगताय हो तुला चॉईस करू नको इथं आता.
मग जागा भेटली नंतर त्यानंतर पाकिट जर.
पण बस्त्याला लय कंटाळा येते बाबा. हा बस्ता बायकांचा ना लय टाइमपास खूप. आणि एवढ्या साड्या असून पण त्यांना आवडत नाही. किती किती साड्या दाखवल्या तरी आवडत नाही. बस्ता बांधायचा ना.
दोन झाले ना, आणखी तिसरा कुठे आहे? मगाशी केलेला तो हातात कुठे?
मग एवढे कलर आहे तिथे, पण त्यातले पण त्यांना चॉईस करा, 3 चॉईस करायचे आहेत एवढ्या कलरमधून पण आता तरी पण त्यांना 3 समजत नाही कुठले घ्यायचे. आणि मग इकडे पण साड्याच साड्या आहेत.
तीन घ्या पाहिजे ना, तीन पाहिजे.
आमच्या बैलाही घेत आहेत. आमच्या 3 म्हातारे आहेत, 3 म्हाताऱ्यांसाठी घेत आहेत हो. 3 आता चॉईस होत आहेत ते. आता एवढे आणले त्यामुळे 3 चॉईस करायचे आहेत, त्या पण त्यांच्या चॉईस होत नाही. बघा हसण्यामध्ये घेतात सर्व, हसण्यामध्ये. ते आमचे पुरुष मंडळी सर्व दमलेच सर्व बघा,
फरक आहे.
कंटाळलेच बिचारे, आम्ही कंटाळलो सर्व. यांचा काय अजून चॉईस होत नाही. हा 2 चॉईस कुठले गेले दाखव, कलर तर दाखव कसे घेतले ते. हे आमच्या म्हाताऱ्यांसाठी घेतलेले कलर दोन.
हाच दाखवलेला ना?
पहिला तर हाच कलर आहे
हा ना,
आपण एकदम डार्क कलर.
कलर
हा पण चांगला आहे, तो पण चांगला आहे, पण एक घ्यायचा अजून एक घ्यायचा आहे तो पण त्यामध्ये हा पण चांगला आहे, तो पण चांगला आहे.
तुला तीन काय पसंत
घेऊन टाका आता एक.
हा कलर फरक आहे है ना?
अजून तुम्हाला व्हेरायटी दाखवतो इकडे. हे बघा खूप व्हेरायटी आहे तिकडे साड्यां. कल्पतरू करून शॉपचं नाव आहे, तुम्हाला ॲड्रेस टाकतो मी. 2 शॉपमध्ये आलो तर दोन्ही शॉपचा तुम्हाला ॲड्रेस टाकतो मी. बघा काही जमलं तुम्हाला कधी घ्यायचं असेल, काय बस्ता बांधायचा असेल, पण पुरुषांना सांगतो बस्ता
त्याच्यातल्याच कपड्यातला आहे हो.
तो बघा ताई, माझ्याकडे पूर्ण कलरचा सेट आहे
बांधायला कधी येऊ नका बाबा ना, खूप टाईम झाला. हे बघा आता नवीन पॅटर्न आला आहे,
आणि हा पूर्ण अशी ही येणार आहे,
आंबा कलर पाहिजे होता.
अशी डिझाईन येणार आहे.
साड्याच साड्या, तरी पसंत नाही पडत.
पिवळा पिवळा नाही ना वाटत.
तर याच्यामध्ये किती 11 साड्या घ्यायच्या आहेत ना आपल्याला?
आणि त्याच्यामध्ये आपल्याला
11.
11 साड्या घ्यायच्या आहेत अजून.
हे डिझाईन बघा तुम्ही इकडे बघा.
थकलोय भावानो, थकलोय खूप एवढा.
डिझाईन येणार आहे, मी फक्त पॅटर्न दाखवले.
हा
असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे,
चालेल अशा पॅटर्न मध्ये कपडा बघा बघा तुम्ही.
बघा पाठीमागं पण साडे आहेत, पुढे पण साडे आहेत, साड्याच साड्या.
म्हणजे नेसल्यावरती फुलारी ते डिझाईन दाखवते.
ते ते अंगावर बसणार आहे, फुगणार नाही आहे. मी पण तोच बोलते, फुगणार नाही आहे. दाखवू कलर डिझाईन याच्यामध्ये
हा दाखव.
छान.
नवीन पॅटर्न निघालाय साड्यांमध्ये.
हे बघा.
नाही, कलर वेगळे वेगळे घ्या.
कलर आता वेगवेगळे घ्या आता.
एक कलर कशाला घेताय?
आवडली काय? आता नवीन पॅटर्न आहे, नवीन पॅटर्न बघा, नवीन नवीन पॅटर्न.
जरा फिके फिके वाटतात.
आमच्या सदुच्या लग्नाचा बस्ता, खूप पॅटर्न, खूप साईज. आमच्या सदूचा तेव्हा ही नवरी, हिचा आता बस्ता आहे चालू, हिचा बाकी आहे. ही 3 नंबर आहे तिकडे, पण तिचा अजून टाइम आहे, अजून एक मधली बाकी आहे. 2 नंबर आज कामावर आहे. ए तुम्ही आतमध्ये झाला त्यांच्या साड्यांच्या आतमध्ये पाठीमागे या स्वतः नाही.
पसंत आहे त्या साईडला काढा. काढले.
मी चढू की काय?
नाही, ह्यातल्या काय
आता ह्याच्यातला 11 साड्या घ्यायच्या आहेत. करा पटापट पटापट चॉईस करा आणि चला आता लवकर.
इथल्या काय पसंत नाही काय?
नाही, एक एक करणार तर होणार 11.
चला आता चॉईस चालू झाले, घ्या घ्या लवकर पटापट पटापट घ्या. 11 साड्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. चला.
हा एक घ्या बघा ना, तो सेमच आहे ना?
डिझाईन वेगळं आहे.
डिझाईन वेगळी आहे ना?
कुठली घेऊन कुठली नाही असं झालाय ना. हा साधू डिस्कशन बघी चालू आहे.
मग त्या 3 मायनस करा त्यातून, मग तेवढ्या ह्यातल्या घ्या.
तुझ्याकडे लिस्ट आहे मोठी.
ही नऊवारी आहे का? हा सेम कलर नाही ना भेटणार?
एक कलर तर माझ्याकडे जो रेडी असेल तेच घ्यायला लागेल तुम्हाला.
नाही, सेम दोघींना सेम पाहिजे असेल भेटेल.
माझ्याकडे जो रेडी असेल तुम्हाला तोच घ्यायला लागेल. तुम्ही बोलणार तो हिशोब नाही.
हा घ्या तुम्ही 8 चॉईस करा. 8 घ्या.
घ्यायचे दोन्ही.
हा घ्या, ते कलर चांगले वाटतात.
तो काढा तुम्ही, छान वाटतो काढायचं.
बघा.
घ्या घ्या.
तिघींना कोणता आहे?
खोलून दाखवा म्हणजे माहिती पडेल त्यांना.
खोलले होते ना. हा, खोलून दाखवलं मी.
नऊवार आहे.
खोलून नाही.
बरोबर आहे काय? बरोबर वाटते काय?
बरोबर वाटतंय का कशी जाड वाटतंय?
कुठला पदर आहे? काठ पदर तो दाखवलं मी तुम्हाला.
बरोबर वाटतंय? बरोबर बोलते. हा थोडी जाड वाटतंय म्हणजे पातळ करा जरा.
पिवळा कलर. नऊवारी पाहिजे काय? काय रेंज पर्यंत पाहिजे पिवळा काटा पदरचं? फक्त पिवळाच कलर पाहिजे.
मला वाटलं फिक्स झालाय काय. हा मला वाटलं फिक्स झालाय काय, खुश झालो तुला लवकर होऊन. परत पीस काढला.
नाहीतर मग ह्यातल्या बघा ना.
पण लिमिटेड कलर आहेत.
सेम माझ्याकडे
काय?
पॅटर्न चेंज, डिझाईन चेंज, परत घ्या आता परत चेंज.
पिवळ्या कलर त्याच्यामध्ये येणार पण नाही ते. नाही.
आवडले मामी? कुठले आवडले?
त्याच्यापेक्षा कमी पण करायचं.
हा मामीला आवडले कुठले आता? ह्या मा हा हा मग तयारीत पाहिजे ना. घ्या मग, घ्या, घेऊन टाका लवकर घ्या हो. ही नको ती नको. आता ही कॅन्सल झाली. आता ही ॲक्च्युली बघा ही झाली होती, चॉईस झाली होती. ही ओपन करून बघितली, आता ही कॅन्सल झाली. आता परत दुसऱ्या
7 काड्या आहेत त्या, 7 तुम्हाला तिघींना नाही तर
मला आता वाटतं काहीतरी चॉईस झालाय कुठला तरी.
हो.
घ्या घ्या.
सेम असे. ठीक आहे.
कुठला?
मला नाही आवडलं.
सदूला ह्यातली एक पण आवडली नाही.
खाली पण आहे
ए ए सदू, ह्यातली एक पण आवडली नाही का?
ए श्रेया ताई, त्यांना बघू द्या. तुम्ही नका सांगू. त्यांना नाही आवडलंय. मला ही पण आवडली.
आता पिंकी पिंकी पॉंकी घेत आहे. पिंकी पिंकी पॉंकी.
नऊवारी नको पाहिजे असेल.
काय लावऱ्यांचं लय चोचलं आजकाल.
नाही, त्यांना पण ह्याच्यात
काहीतरी वेगळं असं वाटेल ना, शालू सारखं वाटेल. राहू दे, तुम्ही घ्या, तुम्हाला तुम्ही घालणार.
जास्त नाही, 6,000 7,000 असेल.
नऊवारी नऊवारी
याला नुसती बडबड बडबड डिस्कशन बघ किती. ही नवरीने हे बघा, ही नवरीने घेतला ना साडी. हिला काय कलर काय बघा, काय आवडलाय का? हे काय जी चॉईस आहे,
बकवास चॉईस.
बकवास चॉईस घेतला. मामासला पण आवडले ना ती चॉईस. युट्यूबला टाकणार मी हे सर्व.
हिला चाळू घ्यायला जाते ना, हिच्या चॉईसचा घेवच नकोस.
काय कलर घेतला नाही.
श्रेया आधी सांगू नको. हे 220.
तर चला आता फायनली बस्ता बांधून झालाय बघा, पिशव्या वगैरे आमच्या. आणि सर्व आमची मंडळी आता इथे जमले आता घरी जाण्यासाठी. तर झाला आता बस्ता बांधून सदूच्या लग्नाचा. आणि आता भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.